Hi guys, welcome back to a new blog. तर दुपारपासून झोपलो होतो आम्ही, आम्हाला काही समजतच नव्हतं की काय करावं. पण आता छान असं तयार झालोय. माझं आवरलंय, ड्रेस वगैरे चेंज केला, श्रावूचं पण आवरलंय. आणि आता म्हटलं थोडंसं एवढ्या छान कॉलेजमध्ये आलोय तर आपण थोडंफार एक्सप्लोअर करू. तर आता मस्त असं आवरून निघालोय. आणि हे बघा, माझी श्रावा पण गोड गोड तयार झाली आहे. आणि आता आम्ही ना पटकन निघतो बाहेर. चल जायचं, चला इकडं वरती वरती. अरे पडली पडली पडली, माग माग पश्चिम ना. तिथं तिकडे जायचं आपल्याला, तिकडं चल तिकडं. सांग तिच्या म्हाताऱ्याला. आपण कुठं चाललोय फिरायला? पप्पाचं कॉलेज बघतोय ना आपण. पप्पा पण नाही, आपण दोघंच बघतोय. छान आहे इकडं बघ. स्माइल प्लीज. तू फोटो का नाही काढू देत? इथं एक्सप्लोअर करायला ऍक्च्युली खूप साऱ्या गोष्टी आहेत. काय हा ते घेतलंय तू? इथं आहे ना खूप छान झाड आहे आणि त्यातल्या त्यात श्रावू काही फोटो काढू देत नाही, पण जाऊ दे, मी तुम्हाला दाखवते किती छान छान फुलं आहेत आणि झाडं आहेत. तर त्यातलं मेन म्हणजे मला आवडलेलं हे इतका सुंदर वेल आहे ना की बस. छान आहे ना? तुला आवडलंय ना? तर चला बघू आज म्हणून आपण कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत तिथं. बाय केला कुणाला? भुबूला? भुबू आहे. शाहू दादा आहे का ग? कुठे आहे दादा? इकडे आहे. काय करतायत ग? बसले आहेत ना? आण ना ते फुलं, ते फुलं आण ना. आण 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 आण. इथं जे कागदी फुल पडलेले आहेत ना, त्याचं माझ्या पप्पाच्या घरी खूप मोठं झाड होतं आणि ते पप्पांनी तोडून टाकलं. मी आजारी पडले आणि त्यानंतर मग सगळेजण त्यांना म्हटले की काट्याचं झाड ठेवू नये, आणि ते इतकं मोठं होतं की बस त्या झाडाची इतकी मोठी स्टोरी घाल. पण आज माझं बाय हे फुलं गोळा करत फिरतोय आणि याच कलरचं होतं ते. छान आहे ना फुल? तुझ्या डोक्यात लावू का? दुसरं थांब, हे लावू आपण, इथं लावू. इकडं बघ, किती गोड दिसतंय. <laughs> गोड आहे ना? कश? हा कर बरं. <laughs> परत कुठे गेले? आता आम्ही फिरून फिरून थकून गाडीमध्ये येऊन बसलोय, कारण की कॅम्पस इतका मोठा आहे की आमचं एवढं सगळं फिरणं होतच नाहीये. आणि श्रावूचा फक्त चालू आहे डान्सशी. तिचं गाणे नाही लागत आता, गाडी बंद आहे. आता तिला मोबाईलवरती गाणे लावून देते आणि ती डान्स करायला. मग आता फिरून वगैरे बरंच झालं आणि कॅन्टीनमध्ये आलोय. आज सॅटर्डे म्हणून कॅन्टीनमध्ये अजिबातच गर्दी नाही आहे, एकदम मोकळी कॅन्टीन आहे. तर बसलो होतो इथं थोड्या वेळ, तो मुलगा बाहेर गेलेला होता चहा देणारा. म्हटलं चला तोपर्यंत इथं बसूया. आणि श्रावूचं मात्र इथं पण खेळायचं काम चालू झालेलं आहे. बिस्किट घेतले तू काकाकडून? एवढे बिस्किट घेतले? छान आहे. तर आता घरी आलोय आणि श्रावू झोपली, खूप कंटाळली होती ती. तर चहा चहा करत होती, मी चहा घेतला. मग तिला एक बिस्किट पुडा घेऊन दिला आणि तिने एक अर्ध बिस्किट खाल्लं आणि त्यानंतर मग घरी चल म्हटली. तर तिला रूमवर घेऊन आले, ती इतका आळस देत होती ना की बस. आता झोपी गेली, आता जवळजवळ 5:15 वाजत आले. त्यांची मीटिंग 5:30ला संपणार आहे आणि त्यानंतर मग ते येणार आहे. तर आता बघूयात इथं आल्यानंतर पण इथल्या कॉलेजच्या मुलांचं आहे की ज्युनियर लोक आहेत, त्यांचं म्हणणं आहे की सर तुम्ही 10 मिनिटं तरी आमच्या एक सेक्शन घ्या. तर बघूयात आता काय करता येते. त्यांनी जर घेतला तर मग आम्हाला इथं 7:30-8 होणार आहे. आणि इथून पुढं आम्ही आहे शिवाजीनगरच्या आसपास. तर शिवाजीनगरपासून वाघोलीला जायला आम्हाला जवळजवळ 1-1.5 तास लागल, कारण की ट्रॅफिक इतकी जाम होणार आहे संध्याकाळच्या टायमिंगला. तर बघूयात आता किती वाजता जातोय आणि किती नाही. त्या ननंदबाईंनी बोलवलं होतं, त्यांच्याकडे जाणं झालेलंच नाही आणि आज रात्रीच आम्हाला रिटर्न आमच्या घरी जायचंय. आता कसं ऍडजस्ट होतंय काय माहिती. चला आता मला पण कंटाळा आलाय, जवळजवळ 5:30 वाजत आले आणि श्रावू झोपली का मग मला पण बोर होतं. ती असली का मग तिचं काही ना काही चालत असतं, खायचंय प्यायचंय, हे दे ते दे ते दे. पण ती झोपली का मग मला पण थोडंसं बोर होतं. नाहीतर मग तिचं एकच असतं की दरवाजा उघड आणि आई बाहेर चल. आम्ही दोन्ही खुर्च्या टाकून बाहेर बसलो होतो मस्त चिप्स वगैरे खात. तर त्यानंतर म्हटलं चला आपण फिरून येऊया. सो कपडे वगैरे चेंज केले, फिरून आलो आणि आता चहा घेतलाय. बघू, दुपारी जेवण काही केलं नाही, सकाळचा पराठाचा एवढा जास्त झाला होता ना का नंतर जेवण करायची काही इच्छाच राहिली नाही. आणि ते विचारत होते की मॅडम तुम्ही जेवायला नाही आल्या, पण म्हटलं भूकच नाहीये. तर बघू आता संध्याकाळचं काय प्लॅनिंग ठरतं. एक तर ननंदबाईच्या घरी जेऊ किंवा मग डायरेक्ट एखाद्या हॉटेलला जसं रात्री जेवलोय तसंच जेऊ आणि मग घरी जाऊ. तसं पण आता आम्ही जर इथून निघलो 10 वाजता तरी आम्हाला 3-4 तास लागतील जायला. तर मग आम्ही 1-2च वाजणार आहेत घरी जायला. आणि परत सकाळी उठून यांना जायचंय बाबीरला. सो कसं कसं होतंय बघूयात, स्टे ट्यून. मला असं झालंय ना की कॉलेज त्यांचं आहे, सगळे त्यांच्या ओळखीचे. आम्ही रात्री आलो ना प्रत्येक जण त्यांच्यासोबत बोलत होतं. ते जवळजवळ 2016ला पासआउट झाले होते, तरी पण प्रत्येक जण त्यांना विचारत होतं, बोलत होतं. आणि माझी इथं कोणीच ओळखीचं नाहीये, तरी पण सगळेजण हसत होते, श्रावूसोबत बोलत होते. पण मलाच असं झालं की कॉलेज नाही आहे आपलं, काहीतरी वेगळंच वाटत होतं, काही माहीत नाही काही नाही. ते मला बोलली होती कॉलेज सगळं फिरून बघ, पण माझ्याच्याने काही झालं नाही. ॲक्च्युली ना पुढं थोडंसं जंगल आहे, त्याच्या पलीकडे खूप छान कॉलेज आहे त्यांचं.
पण तितक्या लांब पायी पायी जाणं मला तर शक्य नाही आणि त्यात श्रावू मला साथ देईल असं वाटतच नाही. थोड्या वेळ नेलं तिथं फुलं वगैरे खेळली, म्हटलं चल पुढं पायी, तर अजिबात नाही, पोरगी खाली उतरायला तयारच नाही. म्हटलं आपलं इथपर्यंतच बस झालं, आपण जर पुढं गेलो आणि ती नाही चालली तर मग आपल्या इतक्या लांब तिला उचलून आणावं लागेल. सो मी काही पुढे गेले नाही आणि लकीली मी मागं आले आणि त्यानंतर धोधो पाऊस चालू झाला. बरं झालं की मी गेले नाही, नाही तर मग आमच्या दोघींचे पण हाल झाले असते. आणि त्यात ती नंतर मग झोपेला आली होती, तिने खूप चिडचिड केली असते. तुम्हाला सांगितलं मी पुण्याबद्दलच्या माझ्या खूप वाईट गोष्टी आहेत ज्या माझ्या आयुष्यामध्ये झालेल्या आहेत, त्यामुळे मला पुणे हे फिरण्यासाठी किंवा मग आवडीचं शहर अजिबात राहिलेलं नाहीये. का तर ते सांगते तुम्हाला. 2017-18ची गोष्ट आहे. 17 साली माझं लग्न जमलं होतं आणि 18 साली माझं लग्न झालं होतं. 17 साली जेव्हा लग्न जमलं ना तेव्हा मी होते SY ला. सो FY complete झालं होतं आणि SY ला होते आणि अचानक माझं पोट दुखायला लागलं. आमची सुपारी फोडली होती तर त्यानंतर पोट दुखायला लागलं. मग काय करणार, मग आम्ही राहुरी नगर आणि त्यानंतर पुणे. पुण्यामध्ये जवळजवळ महिना, 2 महिने, 3 महिने आम्ही सह्याद्रीमध्ये काढले. त्यानंतर मग परत घोटीला गेलो, त्याच्यानंतर मग परत पुण्याला आलो आणि पुण्याला मग आम्ही दीनानाथ मंगेशकरमध्ये 2-3 महिने आम्ही कंटिन्यू. माझं लग्न झालं 2018 साली, त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझं दुखत होतं. सो त्याच्यानंतर पण आमचे 6 महिने जवळजवळ दीनानाथ मंगेशकरमध्ये गेले आणि फायनली मी बरी झाले. पण पुणे फक्त एवढंच आहे की सकाळी 6ला उठायचं आणि हॉस्पिटलला जायचं, रिटर्न परत घरी जायचं 12, 1, 2 वाजता. असंच काहीसं पुण्याशी माझे तरी कॉन्टॅक्ट आहे. पुण्यामध्ये माझ्या काहीच चांगल्या आठवणी नाही. सो मला ते बोलले नाही की पुण्याला चल म्हणून, तरी पण माझं असं होतं की जावं की नाही जावं, काय करावं. पण पहिल्यांदा मी आले ते म्हणजे फिरायला म्हणून आले पुण्यामध्ये आणि तरी काहीच फिरलेलं नाहीये. इथं आले, कॉलेजमध्ये थांबले, एवढंच काही ते आठवणी आहे. त्यानंतर काही असो, पण दीनानाथ मंगेशकरने माझं पोट तर बरं केलेलं आहे आणि ती एक गोष्ट पुण्यातून चांगली झालेली आहे. पण ह्या पुण्याने आमचे जवळजवळ 6-7 लाख रुपये खाल्लेले आहे. सो ती एक वाईट गोष्ट आहे की त्यामुळे मग पुण्यामध्ये काही येऊ वाटत नाही आणि इंटरेस्ट नाही राहिला.
चला असो, पास्टमध्ये अशा भरपूर साऱ्या गोष्टी झालेल्या आहेत, त्यांची आठवण काढून आपल्याला फक्त त्रास होतो, तर ते काही आपल्याला आठवण काढायच्या नाही आहेत. आता पुढं भविष्यामध्ये आपल्याला आणखी पुढं जायचं आहे आणि ह्या गोंडसाच्या चेहऱ्याला बघून तर सगळं काही विसरायला होतं मागचं. तर चला, आपल्या ब्लॉगचा शेवट पण आपल्याला आनंदामध्ये करायचा आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया उद्या अशाच एका ब्लॉगमध्ये. बाय.